चित्रपटाचं नाव आहे गोंधळ, पण घाबरू नका गोंधळ या शब्दाने. चित्रपटाचं नाव जरी गोंधळ असला तरी इतका नीटनेटका आटोपता चित्रपट खचितच तुम्ही पाहिला असेल. आणि थीम सगळ्यांच्या घरामध्ये सणासुदीला घडणारी आहे, पण त्या विषयावर चित्रपट करायला घेणं खूप जिकरीचं काम आहे. ती जबाबदारी लिलिया पार पाडली एका टीमने. त्यातले दिग्दर्शक संतोषजी आणि प्रमुख कलाकार किशोर कदम आपल्याबरोबर आहेत. तर जाणून घ्या हा प्रवास एकदम थोडक्यात. आपल्याकडे वळताना संतोषजी, म्हणजे संकल्पना सगळ्यांच्या घरात आहे, डोक्यात आहे, मनात आहे, त्याच्यावर चित्रपट काढायची आयडिया तुम्हाला कशी सुचली?
महाराष्ट्राच्या मातीशी कुठला तरी चित्रपट बनवायचं हे आधीपासून नक्की होतं. सो गोंधळ हे तर सर्वीकडे परिचित असलेलं कल्चर आहे. सो आणि कुठेतरी तो मनामध्ये एक लहानपणी बघितलेला गोंधळ आणि आता चालू असलेला गोंधळ जो कमी होत चालली ती कला, जी लोककला जी आहे ती लोप पावत चालली आहे. सो ती जर आपल्याला या फिल्मच्या माध्यमातून प्रिझर्व करता येईल का, हा कुठेतरी हेतू मनामध्ये होता. आणि that's why I decided की या गोंधळाच्या रात्रीपासून सकाळपर्यंत जो आम्ही लहानपणी बघितलेला आहे त्याच्या अवतीभोवती आपल्याला जी स्टोरी लाईन आहे ती जर आपण बरोबर गुंफली तर लोकांना नक्कीच ती आवडेल. सो या उद्देशाने गोंधळ तुमच्यासमोर आणला आहे आम्ही.
कलाकारांची निवड एक किशोर कदम सर सोडले तर बाकी खूप नवीन आहे. किशोर साहेबांवर तुम्ही एक डाव लावला, पण बाकीच्यांवर असा म्हणजे तुक्काच मारला की योजनापूर्वक नवीन चेहरे घेतले?
काय असतं की एखादे सेलिब्रिटी चेहरे असले, किशोर सर तर आहेतच सेलिब्रिटी चेहरे, पण किशोर सर ज्यावेळेस तुम्ही फिल्ममध्ये बघाल ना गोंधळमध्ये, ते कम्प्लिटली वेगळे दिसणार. आणि ते कम्प्लिटली, आणि त्यांच्या आमचा जो पहिला शॉट आहे 25 मिनिटाचा वन टेक, त्याच्यामध्ये कोणतरी मातबगार कलाकारच हवा होता. सो त्यामुळे किशोर सरांशिवाय मला दुसरं समोर ऑप्शनच नव्हतं. आणि सेम टाईम जे नवीन, कारण 50-60 वर्षापूर्वी लग्न कुठल्या एजमध्ये व्हायचं तर 16-17 एजमध्ये व्हायचं. मग 16-17च्या एजमध्ये तुम्हाला नौकेच कलाकार भेटणार, तुम्हाला सेलिब्रिटी भेटणारच नाही, कारण ते सर्व 35, 40, 45 या वयाचे आहेत. त्यामुळे मला कॅरेक्टर जास्त इम्पॉर्टंट होतं रॅदर दॅन ती फिल्म काय कमर्शियल बिझनेस करते. आणि ते कॅरेक्टर ज्यावेळेस तुम्ही त्याला कॅरेक्टरला, ते कॅरेक्टर तुमच्या तो कलाकार त्या कॅरेक्टरमध्ये ज्यावेळेस मेल्ट होतो ना, त्यावेळेस मग तुम्हाला ते जे प्रेझेंट करायचं फ्रेमवरती किंवा स्क्रीन प्लेमध्ये ते तुमचं दिसायला लागतं. सो that's why मला त्या कॅरेक्टरमध्ये मेल्ट होणारे कलाकार शोधणं जास्त महत्त्वाचं होतं आणि सर्वांना ते आवडतात ते. येस.
किशोर सर, पुन्हा नवीन चित्रपट, पुन्हा वेगळी भूमिका, पुन्हा नवीन आव्हान आणि पुन्हा बक्षिसासाठी एकदम लिलया स्टेजवर जाऊन उभे राहणार, मला खात्री वाटते. काय तुम्ही सांगा? कारण मी त्यांना अनेक वर्ष ओळखते, मला माहिती आहे त्यांची सवय.
नाही, म्हणजे बक्षीस मिळावं म्हणून आपण चांगलं काम नाही करत. मला असं वाटतं की मी स्वतःला एक नशीबवान ॲक्टर समजतो की काही वेगळं असेल आणि वेगळा विषय असेल, वेगळी व्यक्तिरेखा असेल तर <clears throat> माझी आठवण काढली जाते, दिग्दर्शकाला मी आठवतो. हे मी केलेल्या कामांचं संचित आहे असं मला वाटतं. मग ते श्याम बेनेगलांचा समर असो, अमोल पालेकरांचा ध्यास पर्व असो, सुधीर मिश्राचा इस रात की सुबह नहीं असो, नीरज पांडेचा स्पेशल 26 असो, सुमित्राबाईंचा दिठी असो, एक कप चहा असो, इतके फॅन्ड्री असो, नागराजचा फॅन्ड्री असो, इतके वेगवेगळ्या विषयावरचे वेगवेगळी व्यक्तिरेखा मला करायला मिळाली आहेत. त्याच्यामुळे मी स्वतःला खूप नशीबवान समजतो. पण मी एवढं वेगळं काम करू शकतो, केलेलं आहे आणि हे वेगळं आहे, तर आता तेच किशोर कदम कशाला घ्यायचे असं मनात न येता मला परत वेगळी भूमिका ऑफर केली जाते. हे त्यांचं मोठेपण आहे, सरांचं मोठेपण आहे आणि माझ्या कामाचं संचित आहे, त्यात मी निमित्त आहे असं मला वाटतं.
अतिशय उत्तम चित्रपट आहे, म्हणजे ते काय मी सांगायला नको. गोंधळनंतर लोकांची, प्रेक्षकांची, क्रिटिकची अपेक्षा वाढली, तर काय सांगाल? आणि दोन म्हणजे या चित्रपटानंतर काय करत आहात?
थिएटरमध्ये जाऊन चित्रपट पाहायला पाहिजे लोकांनी, कारण सिनेमॅटिक एक्सपिरियन्स जो आहे तो गोंधळ थिएटरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला बघायला मिळेल. आणि गोंधळ चित्रपटाने संतोष डावखर यांच्याकडनं वेगळ्या अपेक्षा निर्माण केलेल्या आहेत. मला असं वाटतं असे फार कमी नशीबवान दिग्दर्शक असतात जे एका चित्रपटाने असे येतात, एक पाय बाहेर टाकतात, टाक लावतात आणि तो स्टेडियमच्या बाहेर जाऊन बॉल पडतो. तसा बॉल स्टेडियमच्या बाहेर संतोष डावखरांनी टाकलेला आहे. आणि एका चित्रपटामध्ये की मी कॅमेरातनं गोष्ट सांगू शकतो अशी गोष्ट सांगायची असते, असे पैसे खर्च करायचे असतात, असा खरा सिनेमा बनवायचा असतो, हा सांगणारा दिग्दर्शक निर्माण झालेला आहे. मी त्यांना मस्का मारत नाही आहे, मी काय त्यांच्याकडे स्ट्रगल करत नाही आहे. मला हे सांगायचं आहे की जर तुम्ही पॅशनेटली काम करत असाल तर गोंधळसारखा चित्रपट निर्माण होतो. त्याच्यामुळे गोंधळ या चित्रपटाने खूप अपेक्षा निर्माण केल्या आहेत. मराठी सिनेमासाठी ही एक अभिमानाची गोष्ट आहे आणि संतोष डावखर यांच्याकडनं खूप खूप मोठ्या अपेक्षा आज सगळ्या सिनेगोवर्स आणि मोठ्या दिग्दर्शकांकडनं निर्माण झाल्यात असं मला वाटतं.
नक्कीच. पहिल्याच बॉलला पिचवर उतरल्यावर पहिलाच सिक्सर, सगळ्या सिनेमाप्रेमींची अपेक्षा वाढवल्यात, तर पुढे काय?
बघू आता, अजून तर आम्ही 2 आठवडे झाले फिल्म आमची रिलीज झाली आहे. लोकांचं प्रेम भेटते, पण आम्ही ज्या गोष्टीसाठी सिनेमा बनवला आहे त्याचं अजून त्याची परीक्षा अजून व्हायचं बाकी आहे. जो इंटरनॅशनल लेवलला आम्हाला सिनेमा घेऊन जायचा आहे त्याची परीक्षा व्हायची बाकी आहे. तर त्या परीक्षेतून एकदा निघाला का मग पुढच्या प्रोडक्टकडे वळता येईल. कारण माझं स्वतःचं तत्व की जर तुम्ही एखादा अटेम्प्ट करता तो परफेक्शनच व्हायला पाहिजे आणि परफेक्शनसाठी तुम्हाला टाईम त्यासाठी देणं फार गरजेचं आहे. आणि स्क्रीन प्ले किंवा स्टोरी हा प्रत्येक सिनेमाचा स्केल्टन असतो, त्यासाठी भरपूरसा वेळ देण्यासाठी तुम्ही अगोदर ह्या डिलेमातून निघणं फार गरजेचं आहे. नाहीतर मग काय असं की हेच विचार तुम्हाला कुठे ना कुठे सुप्त अवस्थेत असतात, मग ते तुमच्या लिखाणावर इम्पॅक्ट करतील. म्हणून अगोदर याच्यातून शून्य होणं गरजेचं आहे. सो राईट नाव आमची पूर्ण टीम गोंधळच्या रिव्ह्यूज, गोंधळचं जे काही सक्सेस येत चाललंय त्याला आम्ही एन्जॉय करतोय. Yes.
Thank you so much स्क्रीनग्राफियाबद्दल बरोबर बातचीत केल्याबद्दल आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.